रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकोबारायांचा एक अभंग आपण या या ठिकाणी चर्चेला घेऊया. अभंग असा आहे पहा. मनी वसे त्याचे आवडे उत्तर, वाटे समाचार घ्यावा ऐसे. मनी वसे त्याचे आवडे उत्तर, वाटे समाचार घ्यावा ऐसे. जातीचे ते झुरे एर एरासाठी, वियोगेही तुटी नेघे कधी. भेटीची अपेक्षा वारता आदर, पुसे नव्हे धीर मागुताले. तुका म्हणे माझ्या जीवाचे जीवन, सोयरे हरिजन प्राण सखे, सोयरे हरिजन प्राण सखे. असा हा अतिशय सुंदर असा अभंग आहे तुकाराम महाराजांचा. महाराज म्हणतात, मनी वसे त्याचे आवडे उत्तर, वाटे समाचार घ्यावा ऐसे. संत तुकाराम महाराज म्हणतात, आपल्या मनामध्ये ज्याच्याबद्दल प्रेम आहे, आसक्ती आहे, तो बोललेला आपल्याला आवडते, त्यानं सांगितलेलं आपल्याला ऐकायला आवडते, त्यानं दिलेलं उत्तर आपल्याला आवडते. आणि संत तुकाराम महाराजांना यामधून हे सांगायचं आहे की संत सज्जन जे आहेत ते त्यांचे सोयरे आहेत आणि त्यांच्याकडून संत तुकाराम महाराजांना जे ज्ञान मिळते, जी चांगली वचनं ऐकायला मिळतात, ते ऐकायला संत तुकाराम महाराजांना आवडतात आणि सर्वांनाच ती आवडली पाहिजे. परंतु आपण अशा माणसाकडून ते ऐकली तर आपल्याला ती जास्त समजतात. आपल्या मनामध्ये ज्याच्याबद्दल प्रेम आहे, आदर आहे, त्याचा समाचार आपल्याला घ्यावासा वाटतो. त्याचं काय सुरू आहे, तो काय करतो, कुठे आहे, काय सांगतो, काय बोलतो, हे बित्तम बातमीसुद्धा आपल्याला कळावीशी वाटते. एवढंच नाही तर जे शाळांमध्ये शिकले थोडेफार, अगदी चौथ्या पाचव्या वर्गापर्यंत जरी शिकले असतील, त्यांना अनुभव आहे. जे शिक्षक आवडीचे असतात त्यांनी मारलं, बोलले तरीसुद्धा त्यांनी सांगितलेलं जे आहे ते आपल्याला आवडते आणि बराच काळपर्यंत लक्षात सुद्धा राहते, कारण ते आवडीच्या माणसानं सांगितलेलं असते. म्हणजे ज्याच्याबद्दल प्रेम आपल्या मनामध्ये आहे, आपुलकी आहे, त्यानं सांगितलेलं असते आणि ते आपल्याला आवडते. हा आपला सुद्धा अनुभव आहे. पुढे महाराज म्हणतात, जातीचे ते झुरे एर एरासाठी, वियोगेही तुटी नेघे कधी. इथे जातीचेही तुटे एर एरासाठी म्हणजे जातीचे जे आहेत एका जातीचे ते एकमेकांसाठी झुरत असतात, एकमेकांची वाट पाहत असतात, झिजत असतात. आणि त्यांच्यामध्ये वियोग जरी असला, एकमेकापासून दूर जरी असले तरी सुद्धा ते एकमेकापासून तुटत नाहीत, एकमेकांचे संबंध त्यांचे दुरावत नाहीत. आता इथे जातीचे म्हणजे या माणसातल्या जाती नाहीत म्हणायचं तुकाराम महाराजांना, माणसांच्या जातीबद्दल नाहीत बोलत ते. जातीचे ते झुरे एर एरासाठी म्हणजे त्यांना असं म्हणायचं आहे की एकाच प्रकारची आवड असणारे लोक, एकाच प्रकारची आवड असणारे लोक, एकाच भगवंताबद्दल प्रेम असणारे लोक हे एकमेकांच्या भेटीसाठी तळमळत असतात, झिजत असतात आणि एकमेकापासून दूर जरी राहत असले तरी त्यांच्यामधला प्रेमाचा धागा कधीही तुटत नाही. ते मनानं एकमेकांशी जोडलेलेच असतात असं संत तुकाराम महाराजांना म्हणायचं आहे. भेटीची अपेक्षा वारता आदर, भेटीची अपेक्षा वारता आदर, पुशे नव्हे धीर बागुत आले. भेट जरी झाली नाही तरी सुद्धा त्यांच्या मनामध्ये एकमेकाबद्दल आदर जो आहे तो आदर असतोच, तो कधीही कमी होत नाही. आणि भेटीमध्ये अडथळा जर आला तर ते काय करतात की एकमेकाबद्दल विचारत राहतात की तो कुठे आहे, काय करतो, काय म्हणतो, माझ्याबद्दल काही बोलला का, हे असं सतत विचारत असतात. हे महाराज या ठिकाणी म्हणतात. आणि असं म्हणत असताना समाचार घेण्यासाठी त्यांना धीर निघत नाही. आपण पाहतो किती मोठी होऊ द्या मुलगी, सासरमध्ये जर असेल तर सासरकडून बाहेरामध्ये जर एखादा आला असेल आणि त्या मुलीच्या आईला जर भेटला तर मुलीची आई इकडच्या तिकडच्या गोष्टी न करता सरळ मुद्द्याला हात घालते आणि विचारते, माझी मुलगी कशी आहे, माझी मुलगी काय म्हणते, तिचं काय सुरू आहे. नातवंड असतील तर नातवंडाबद्दल चौकशी करते, कारण त्यांच्याबद्दल प्रेम असते, आदर असतो. एकमेकापासून दूर राहतात पण त्यांच्यामधला प्रेमाचा जो धागा आहे तो तुटत नाही. एकमेका एकमेकाचा वियोग असून सुद्धा, वियोग म्हणजे अंतर असते त्यांच्यामध्ये, तरी सुद्धा त्यांच्यामधला जो धागा आहे तो घट्ट असतो, अजूनही वाढत जातो आणि एकमेकांचा समाचार घेण्यासाठी ते आतुरलेले असतात, आसुसलेले असतात, एकमेकांबद्दल त्यांची आसक्ती कमी होत नाही. तसंच भगवत भक्त जे आहेत त्यांना सुद्धा एकमेकांचा समाचार जाणून घेण्याची आकंठा, उत्कंठा लागलेली असते, जिज्ञासा असते. ते सुद्धा एकमेकांना विचारत असतात, परस्परांचा समाचार घेत असतात, असं संत तुकाराम महाराज म्हणतात. आणि हा समाचार घेण्यासाठी त्यांना धीर सुद्धा निघत नाही. जवळ जर आले तर कधी एकदा भेटतो आणि कधी नाही असं त्यांना होऊन जाते. तुका म्हणे माझ्या जीवाचे जीवन, तुका म्हणे माझ्या जीवाचे जीवन, सोयरे हरिजन प्राणसखी. तुकाराम महाराज म्हणतात माझ्या जीवाचं जीवन आहे, माझं जीवनच ते आहेत. कोण? माझे ते सोयरे आहेत, नातलग आहेत. कोण? तर हरिजन, जे प्रभूची भक्ती करतात, संत आहेत, सज्जन लोक आहेत, ते सर्व माझे सोयरे आहेत, माझ्या जीवाचे जीवलग आहेत, माझ्या जीवाचं जीवन आहे, असं संत तुकाराम महाराज या ठिकाणी म्हणतात. आणि हे सर्व सांगत असताना संत तुकाराम महाराजांना या ठिकाणी हे म्हणायचं आहे की संतजन, साधूजन यांना एकमेकांच्या भेटीची ओढ असते. परस्परांकडून मिळणारं ज्ञान ते शेअर करण्याची त्यांना ओढ असते. आलेले अनुभव एकमेकांना सांगण्याची ओढ असते. हे झालं संतजनांच्या बाबतीत. आपल्या प्रपंचामध्ये सुद्धा तसंच आहे. जो आपल्याला आवडतो, ज्याच्यावर आपण प्रेम करतो, ज्याचा आपण आदर करतो, त्यांच्याबद्दलचा समाचार घेण्याची, त्यांच्याबद्दल जाणून घेण्याची आपल्याला सुद्धा जिज्ञासा असते, ओढ असते. आणि आपण किती एकमेकापासून दूर राहत असलो तरी सुद्धा त्या अंतरामुळे आपल्यामधलं प्रेम कधीही कमी होत नाही. असंच देवाबद्दलचं प्रेम, सज्जनांबद्दलचं प्रेम सुद्धा आपल्या मनामध्ये असलं पाहिजे, आदर असला पाहिजे, हे संत तुकाराम महाराजांना यामध्ये सांगायचं आहे. आणि हे सत्य जे आहे, या सत्याचं ज्ञान असणं प्रत्येकाला आवश्यक आहे. तेव्हा कधी कधी काय असते, एकमेकाबद्दल प्रेम असते, खूप जवळचे मित्र असतात किंवा भाऊ असतात एकमेकाचे, सख्खे भाऊ, नाते खूप जवळचे असतात, काका पुतणे असतात किंवा अजून कोणते नाते असतील कुटुंबामधले, परंतु ज्ञान नसलं तर गैरसमज होतात आणि गैरसमजातून मग हे जे प्रेम असते पूर्वीचं ते सुद्धा नाहीसं होऊ शकते.
जसं एखादं संकट आलं आणि आपण म्हणतो देवा मला मदत कर, देव काही प्रत्यक्ष मदत करत नाही आणि मग देवच नाही असं आपण म्हणायला लागतो. परंतु देव आहेच. देव नाही म्हटल्यानं तो नसणार आहे का? नाही, देव आहे. परंतु देवाचं कार्य काय? त्यांना हे सर्व मांडून दिलेलं आहे खेळ. आणि तुमचं कर्तव्य तुम्ही करत राहा, जे भोगावं लागते ते भोगावंच लागणार आहे. फक्त तुमचं मानसिक धैर्य कायम राहावं, संकटांना सामोरं जाता आलं जाता यावं यासाठी सहाय्य तो करतो. तुम्हाला सुबुद्धी देण्याचं कार्य तो करू शकतो. अशा संकट काळामध्ये स्वतःला सावरण्याचं काम तो करू शकतो. परंतु इतर मदत मात्र ईश्वर भक्ती किती केली तरी होणार नाही. कारण ईश्वरानं सांगितलेलंच आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म करा, कर्म महत्वाचं आहे आणि कर्म केलं तर फळ मिळेल, परंतु त्याची अपेक्षा मात्र करू नका. भगवान श्रीकृष्ण स्वतः खूप दुःख भोगलं त्यांनी जीवनामध्ये. संत ज्ञानेश्वर, माऊली म्हणतो त्यांना आपण, महान होते, महान संत, त्यांची बरोबरी कोणी करू शकणार नाही. अगदी सोळाव्या वर्षामध्ये ज्ञानेश्वरी लिहायला सुरुवात केली ते संत ज्ञानेश्वर. त्यांचं जीवन जर पाहिलं तर संकटांनी भरलेलं जीवन आहे. सुख होतं का ज्ञानोबांना? नाही, आपल्याला माहिती आहे. तेव्हा असं असूनही ईश्वर भक्तीमध्ये खंड पडला नाही, ईश्वराच्या स्मरणामध्ये खंड पडला नाही. त्यांची बुद्धीची जी ज्योत आहे ती तीव्र होत गेली आणि त्यांच्या हातून ज्ञानेश्वरीसारखा अमृत असलेला ग्रंथ, अमृत अनुभव हा लिहिला गेला आणि आज आपल्यासमोर संस्कृतामधलं ज्ञान हे प्राकृतामध्ये आलं. असे ते संत थोर ज्ञानेश्वर यांच्या जीवनातही दुःख होते. तेव्हा त्यांच्या मनामधलं त्यामुळे ईश्वराचं प्रेम कमी झालं का, निष्ठा कमी झाली का? ईश्वराची ईश्वराबद्दलचं प्रेम, निष्ठा कमी झाली नाही. आणि म्हणूनच ते एवढं मोठं कार्य करू शकले. त्यांच्या जीवनामध्ये जरी त्यांना हाल अपेष्टा सहन करावे लागले तरी इतर जनांना मात्र ज्ञानाचं भांडार खुलं झालं. ते कोणामुळे? संत ज्ञानेश्वरामुळे. संस्कृतामधलं ज्ञान त्यांनी प्राकृतामध्ये आणलं आणि सर्वांसाठी खुलं केलं. याचं कारण त्यांना हरिभक्ती आवडत होती, विठ्ठलाची भक्ती आवडत होती आणि त्यामुळे ते हे सर्व करू शकले.
प्रज्ञावान होते. तेव्हा ध्यान आवश्यक आहे. ध्यान नसलं तर गैरसमज होतात. हे गैरसमज कसे होतात यासाठी एक गोष्ट सांगतो लहानशी. एका गावामध्ये एक कुटुंब राहत होतं सोनाराचं. दोघं भाऊ होते. कालांतरानं लहान भाऊ जो आहे तो लहान भाऊ काही कारणामुळे गतप्राण झाला आणि त्याची परिस्थिती ढासळली होती, गरीब होता. मोठ्या भावाचं सोन्याचं दुकान होतं, सुवर्णकारच होते ते. तर हा जो मोठा भाऊ आहे, हा मोठा भाऊ दुकानामध्ये बसलेला असताना मग लहान भावाचा मुलगा बोलत नाही एकमेकाशी, प्रेम होतं तसं एकमेकाबद्दल. तो जो आहे तो आला दुकानामध्ये आणि म्हणायला लागला की काका, आईने हा हार दिलेला आहे, घरामध्ये पैशाची थोडीशी अडचण आहे, त्या हार मला मोडायचा आहे आणि काहीतरी कामधंदा सुरू करायचा किंवा घरखर्चासाठी काही पैसे पाहिजे, म्हणून हा हार मोडून टाका. त्याच्या काकांनी म्हणजे मोठ्या वडिलांनी तो हार पाहिला. हार पाहिल्यानंतर त्याची पारख केली. पारख केली, चेहऱ्यावर कोणतेही भाव न दाखवता तो हार परत त्या मुलाजवळ दिला, एका चांगल्या पॅकमध्ये पॅक करून दिला आणि सांगितलं की असं कर, आईला सांग सध्या मार्केटमध्ये खूप मंदी आहे, बाजारामध्ये खूप मंदी आहे आणि बाजारामध्ये खूप मंदी असल्यामुळे सध्या हा विकू नको, विकायचा नाही, हे पैसे घे खर्चासाठी पाहिजे तेवढे आणि उद्यापासून असं कर, आपल्या दुकानावर येऊन बस, इकडे तिकडे कामाला न जाता काय कर, आपल्या दुकानावर बस, इथेच काम कर. सोनाराच्या मुलांना हार घेतला, पैसे घेतले, काय साहित्य पाहिजे होतं घरच्यासाठी ते साहित्य खरेदी केलं आणि घरी गेला. आईला सांगितलं, आईनं तो व्यवस्थित ठेवून दिला हार, हिऱ्यांचा हार सोन्यामध्ये वगैरे तो होता, तो हार ठेवून दिला. हार ठेवून दिल्यानंतर मग त्याची आजची गरज भागली भागली आणि काम सुद्धा मिळालं स्वतःच्याच दुकानात म्हणा ना. दुसऱ्या दिवसापासून या मुलानं दुकानात जायला सुरुवात केली. काकांनी त्याला पारख करायला शिकवलं, रत्नांची पारख, त्याचबरोबर खऱ्या धातूची पारख. सोनं खरं आहे खोटं आहे, चांदी खरी आहे खोटी आहे कसं ओळखायचं, त्याबरोबर रत्नांची पारख कशी करायची, रत्न खरे आहेत का खोटे आहेत, हे सर्व यामध्ये तो पारंगत झाला, व्यवहार निपुण झाला. स्वतः दुकान सांभाळायला लागला काकाचं.
आणि नंतर मग साधारणतः दोन वर्षांनी तो तयार झाल्यावर काकांनी त्याला सांगितलं की आता असं कर, तुला जर व्यवहार करायचा असेल काही मोठा तर तो हार आण, आता मार्केटमध्ये चांगली तेजी आलेली आहे, हार घेऊन ये घरून. तो म्हणाला ठीक आहे काका. तो घरी गेला, त्याने आईला हार मागितला आणि सांगितलं की आपण दुसरा एक व्यवसाय सुरू करूया, कारण आता मार्केटमध्ये तेजी आलेली आहे आणि तो हार आपण मोडून टाकू, त्याचा एक छोटा हार पण करू आणि काही व्यवहारासाठी पैसेसुद्धा ठेवू. त्याच्या आईनं आनंदानं तो हार त्याच्याकडे दिला. हा दुकानामध्ये गेला. दुकानामध्ये गेल्यानंतर भिंगाखाली त्या हाराचं स्वतःच परीक्षण केलं, स्वतः पाहिला हार त्या मुलानं. मग तो हार स्वतः पाहिल्यानंतर त्याच्या असं लक्षात आलं की हा हार तर नकली आहे, हा हार अस्सल हिऱ्यापासून बनलेला नाही, त्याचबरोबर यामध्ये सुवर्ण जे आहे ते सुवर्ण सुद्धा खोटंच आहे, ते सुद्धा नकलीच आहे. आणि त्यानं त्याच्या काकांना सांगितलं, काका हा हार तर नकली आहे आणि हे तुम्हाला त्यावेळेला समजलं नाही का? तुम्ही त्यावेळेस खोटं का सांगितलं? यानं सांगितलं तुझ्या आईला पण बोला. त्याची आई पण आली दुकानवर आणि सर्व हकीकत त्या मुलानं सांगितली की आई हा हार मी आणला घरून आणि हा मी स्वतः तपासला तर हा तर नकली आहे, यामध्ये अस्सलपणा काहीच नाही, खोटे हिरे आहेत आणि हे धातूसुद्धा खोटाच आहे, याचा काहीच येणार नाही बाजारामध्ये. काकांना माहीत असून काकांनी आपल्याला सांगितलं नाही, काका खोटं बोलले, काका तुम्ही असं का केलं? आणि या बाईंनी सुद्धा म्हटले की भाऊजी तुम्ही असं का वागले, का सांगितलं खोटं? बघ त्यावेळेस आमची गरज भागली, माझ्या मुलाला रोजगार मिळाला, हे सर्व खरं आहे, पण तुम्ही खोटं का बोलले? तुम्ही खोटं कधीच बोलत नाही. तेव्हा झालं काय माऊली, त्या सुवर्णकाराने त्याच्या काकाने अतिशय सुंदर असं उत्तर दिलं की बाळा, मी जर तुला सांगितलं असतं त्यावेळेस की हार खोटा आहे तर तुला माझं उत्तर पटलं नसतं, तुला माझं उत्तर पटलं नसतं, कारण तुला ज्ञान नव्हतं खऱ्या खोट्याचं, खरं काय खोटं काय हे समजत नव्हतं. आणि तुम्ही असा भ्रम केला असता की हा हार जो आहे हा हार लाखो रुपयाचा आहे आणि काका फक्त पन्नास हजारामध्ये मागतोय, कारण फक्त मुलामाच होता त्याला सोन्याचा आणि थोडाफार धातू अशी, इतक्या कमी पैशामध्ये काका मागतोय म्हणजे आपल्याला लुबाडायला पाहतोय.
आणि आपल्यामधलं जे प्रेम आहे, आपुलकी आहे, हे निघून गेलं असतं त्याच क्षणी, कारण तुम्हाला त्याचं ज्ञान नव्हतं आणि या हाराची पावती वगैरे काहीच नव्हती, त्यामुळे तुम्ही कोणाजवळ ते दुसऱ्याजवळ देऊ देऊ शकले नसते. माझ्याबद्दल मात्र तुमच्या मनामध्ये अढी निर्माण झाली असती, कारण तुला ज्ञान नव्हतं. आता त्याच्या डोक्यामध्ये लख्ख प्रकाश पडला मुलाच्या. त्यानं काकांचं दर्शन घेतलं की काका तुम्ही म्हणता ते खरं आहे, आमचा समज असाच झाला असता. म्हणजे एकमेकांबद्दल प्रेम आहे, परंतु गैरसमजापोटी एकमेकांपासून दूर काही लोक होतात. त्या गैरसमज हा सुद्धा एक प्रकारचा आजार आहे. गैरसमज वेळीच दूर करणं महत्त्वाचे आहे. किंवा या काकांसारखी जर काही शक्कल लढवली तर त्यामुळे सुद्धा गैरसमज दूर होऊ शकतात आणि एकमेकांबद्दलचा प्रेम आहे, आदर आहे, हे कायम राहू शकतो. कुटुंब एक संघ राहण्यास मदत होते. तेव्हा हे सुद्धा संत तुकाराम महाराजांना यामधून सांगायचं आहे. म्हणजे ज्याच्याबद्दल आदर आहे त्याचे उत्तर आवडतात, परंतु माणसाचा एक स्वभाव आहे, आवडते काय तर आपल्याला जे पटते तेच आवडते, आणि जिथे स्वार्थ येतो तिथे आपलं जर नुकसान होत असेल तर ते आपल्याला उत्तर आवडतच नाही. एका एकमेकाबद्दल प्रेम असलं तरी सुद्धा ते आवडत नाही. तुकाराम महाराज म्हणतात संतजन कोणत्या गोष्टी करतात तर ईश्वर प्राप्तीच्या गोष्टी करतात, दुसऱ्या ते करत नाही. आणि आपल्यासारखे प्रपंचिक माणसं ही म्हणजे आपला फायदा कसा होईल याचा विचार करत असतात, आणि हे करत असताना सुद्धा ईश्वरावरची भक्ती कायम ठेवायची, ईश्वरावर प्रेम करायचं, नाम घेत राहायचं, हे संत तुकाराम महाराजांनी सर्वच अभंगांमधून आपल्याला सांगितलेलं आहे. तेव्हा एक गोष्ट सुद्धा आपण आज पाहिली ज्यामधून आपल्याला समजते की कधी कधी गैरसमज निर्माण होऊ शकतात, त्यामुळे अतिशय प्रेमाचे असलेले संबंध एकमेकापासून दूर जाऊ शकतात, संबंध तुटू शकतात. म्हणून अति जवळ येऊ नका किंवा खूप दूर सुद्धा जाऊ नका. अति जवळ आल्याने विनाकारणचे वाद कधी कधी होतात आणि त्यामुळे मग संबंध तुटू शकतात दोन कुटुंबामधले. म्हणून योग्य अंतर राखा, ज्याची स्पेस त्याला द्या आणि गैरसमजापासून दूर राहा. गैरसमज जर असतील एकमेकांचे झालेले तर ते काढून टाकण्याचा प्रयत्न करा माऊली, म्हणजे एकमेकाबद्दलचं प्रेम कायम राहील, जिव्हाळा कायम राहील, मित्र असो किंवा कुटुंबामधले व्यक्ती असो. तेव्हा परत एकदा अभंग पाहूया.
मनी वसे त्याचे आवडे उत्तर, मनी वसे त्याचे आवडे उत्तर. वाटे समाचार घ्यावा ऐसे, वाटे समाचार घ्यावा ऐसे. जातीचे ते झुरे एर एरासाठी, जातीचे ते झुरे एर एरासाठी. वियोगेही तुटी नेघे कधी, वियोगेही तुटी नेघे कधी. भेटीची अपेक्षा वारता आदर, भेटीची अपेक्षा वारता आदर. पुशे नव्हे धीर बागुताले, पुशे नव्हे धीर बागुताले. तुका म्हणे माझ्या जीवाचे जीवन, तुका म्हणे माझ्या जीवाचे जीवन. सोयरे हरिजन प्राण सखे, सोयरे हरिजन प्राण सखे. राम कृष्ण हरी माऊली, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.